घाबरण्याचं कारण नाही, विचलित होण्याचं कारण नाही. महाराष्ट्रात पवार साहेब जिथं उभा राहतील तिथं तो पक्ष उभा राहील, हा माझा विश्वास आहे. तुम्ही सगळ्यांनी देखील मनापासून ठेवा. आज एवढी माणसं आली आहेत की डोकं फिरलंय, वेडी झालेत म्हणून नाही आली. sharad pawar साहेब म्हणजेच पक्ष आहे, sharad pawar साहेब म्हणजेच आपल्याला भविष्य आहे, हा समजणारा महाराष्ट्रात फार मोठा मतदार आहे. घाबरून जाऊ नका, योग्य तो निर्णय करू आपण. सुप्रीम कोर्टात जाण्याची व्यवस्था होईल. पण आपल्या सर्वांना आपण एकसंघ आहोत, पक्ष नसेल असेल तो पुढचा भाग आहे, पण आपण एका विचाराने पवार साहेबांना साथ देण्याची काम भविष्य काळात कराल हा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. बोलण्यासारखे मुद्दे फार आहेत, पण आता 8:30 वाजलेले आणि फाटे साहेबांना घरी जाण्याची घाई आहे असं मगाचपासून ते म्हणतायत, कारण पोटाचा प्रश्न आहे. एखाद्याच्या पोटावर मारणं बरं नाही, पण या मतदारसंघात मला एक चिठ्ठी आली, आमच्या भगिनींनी मला चिठ्ठी दिली, आणखीन एक दोन जणांनी दिली. त्या सगळ्यांना असं वाटतंय त्यांना धमकावलं जातं. या तालुक्यामध्ये काम करत असणाऱ्या महिला वर्गाला धमक्या दिल्या जातात. या मतदारसंघातल्या सगळ्यांना मी सांगतो की या मतदारसंघाचा निकाल ज्या बाजूला sharad pawar असतील त्याच बाजूने लागणार आहे, तुम्ही चिंता करू नका. हे मी नाही, माझं सर्वेक्षण सांगतंय. मी कधी ढिला आणि मोकळा बोलत नाही. जी कागदावर तुमची सगळ्यांची जनमताची चाचणी केली आहे त्यात या मतदारसंघामध्ये अभय जगताप प्रचंड मोठ्या प्रमाणात सामान्य माणसाला प्रचंड मोठ्या प्रमाणात sharad pawar साहेबांची सहानुभूती आहे, sharad pawar साहेबांना सहानुभूती आहे. या मतदारसंघामध्ये आपण सत्तेत होतो त्यावेळी अनेक जलसंपदा विभागाची कामं 2099 ते 2014 झालेली आहेत. याच मतदारसंघातल्या आमदारांच्या बरोबर बोगद्यातनं जीप घालून मला मी दिलेल्या पैशातून कसा बोगदा चांगला झालेला आहे पाण्याचा हे दाखवण्याचं कामही याच मतदारसंघात झालेलं आहे.